शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता थेट रक्कम खात्यावरती जमा होणार आहे. सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादनाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्य देशामध्ये अग्रेसर असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी सध्या करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो, फार्मर I D काढला का? शासनाची ॲग्रीस्टॅक योजना शासनाच्या योजनांसाठी आहे आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा थेट लाभ मिळेल. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता एकूण तीनशे कोटी रुपयांचे वाटप पीक विमा कंपनीकडून करण्यामध्ये येईल अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल तीनशे कोटी रुपयांचा निधी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त या लाईव्ह व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा एक लाख ब्याण्णव हजार घरांना लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा राज्यातील एक लाख ब्याण्णव हजार घरांना लाभ झाला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कर्जमाफीसाठी एकोणीस मार्चला शेतकऱ्यांचा मुंबईमध्ये निर्णायक लढा. सध्या जर पाहायला गेलं तर संपूर्ण कर्जमाफी, पीक विमा, सोयाबीन कापसाचा भाव फरक यासह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी आता शेतकरी मुंबईमध्ये धडकणार. सोयाबीन भाव स्थिरतेसाठी निर्यात अनुदानाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची केंद्र सरकारकडे शिफारस. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. पी एम किसान योजनेमध्ये अर्ज प्रक्रिया पूर्ण करा, मागील हप्तेही मिळतील. वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आता मोठा दिलासा. सप्टेंबर महिन्यामध्ये संकट तर मार्चमध्ये मिळत आहे मदत. अतिवृष्टीचे तीनशे चोवीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर. पिकांसह शेतजमिनीही गेल्या होत्या खरडून. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता हिंगोली जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सद्यस्थितीमध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. कमी दराने कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस घट होत असल्यामुळे शेतकरी चिंतेत.
कुठे गेला शेतकरी आणि लाडका भाऊ? सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून मोठी नाराजी. हाक तुमची साथ आमची शेतकरी चळवळीचा आश्वासक चेहरा रविकांत तुपकरांचा यल्लागार. राज्यभरातल्या शेतकरी कार्यकर्त्यांनी साथ देण्याची गरज. सध्या जर पाहायला गेलं तर आता मुंबईमध्ये येऊन धडकणार असल्याचे मोठे आव्हान रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला केले असून कर्जमाफी तसेच पीक विमा आणि विविध शेतकऱ्यांच्या मागण्या आता यामध्ये मांडल्या जाणार आहेत. सद्यस्थितीमध्ये आता कर्जमाफीची जोरदार मागणी करण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानामध्ये भरीव वाढ करा. सध्या जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानामध्ये भरीव वाढ करण्याची मागणी लोकसभा अधिवेशनामध्ये प्रतिभा धानोरकर यांनी केली आहे. मोठी बातमी, ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी मदत मंजूर, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सद्यस्थितीमध्ये आता बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीची रक्कम ही मंजूर झाली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत असल्याचे सध्या चित्र आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची मदत सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तसेच तुमचा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. मल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा आणि उन्हाळ्यामध्ये पैसे कमवा. सध्या जर पाहायला गेला तर मल्चिंगवर अनुदान उपलब्ध असल्यामुळे शेतकऱ्यांना मल्चिंगवर मिरची लावण्याचे सध्या आव्हान केले जात असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, दूध उत्पादक शेतकऱ्यांचे थकीत अनुदान खात्यावरती जमा होणार. अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांची मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच रुपये थकीत दूध अनुदान आता त्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता राज्यातील दूध उत्पादक दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तब्बल सातशे एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी आता राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. स्प्रे पंपाला शंभर टक्के अनुदान, किती शेतकऱ्यांनी केले अर्ज? कापूस, सोयाबीन इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे योजना, अर्ज करण्याचे देखील शेतकऱ्यांना आव्हान. गळ्यामध्ये कांद्याची माळ घालून शेट्टींचं कार्यकर्त्यांसह आंदोलन. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला हमीभाव द्या, तसेच कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ हटवण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. सद्यस्थितीमध्ये गळ्यात कांद्याची माळ घालून राजू शेट्टी यांचं कार्यकर्त्यांसह आंदोलन पाहायला मिळत आहे.
मोठी बातमी, खरीपातील नुकसानीपोटी अनुदान मंजूर, चौतीस हजार शेतकऱ्यांना होणारा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. विशेष करून भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सद्यस्थितीमध्ये आता जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्याचा नुकसान भरपाईसाठी समावेश पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, जलसंधारण योजनांनी शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा निर्धार. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी युद्ध योजना राबवत आहे. तसेच आता जलसंधारण योजनांनी शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा निर्धार आहे. यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिला दिलासा मिळण्याची देखील शक्यता आहे. शेतकऱ्यांचं बारा हजार कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा आरोप. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे बारा हजार कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडले असल्याची जोरदार टीका. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दाखवा, उद्धव ठाकरेंचं देवेंद्र फडणवीस यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे धाडस करा असे आव्हान उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना केले आहे. दोन कोटी बावन्न लाख महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे, आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा होत असल्यामुळे सध्या राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. एकूण तीन हजार रुपयांची रक्कम आता थेट बँक खात्यावरती जमा झाली असल्यामुळे दिलासा. शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा अपूर्ण, विश्वजित कदमांनी व्यक्त केली खंत. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जबाजारी शेतकरी आहेत ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे. नैसर्गिक आपत्तीला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना लाडक्या बहिणीसारखी मदत केली जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र शेतकऱ्यांची अपेक्षा आता अपूर्णच राहिली असल्याची स्थिती आहे. पीएम किसानचे दोन हजार रुपये आले, नमो शेतकरी योजनेचे कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेअंतर्गत एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असले तरी नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता राज्यातील तब्बल एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट आता नमो शेतकरी योजनेच्या आगामी सहाव्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आतापर्यंत पाच हप्त्याचे वितरण हे राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती झाले असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याकरिता सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकरी सन्मान निधीमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळत आहे दिलासा. सध्या जर पाहायला गेला तर शेतकरी सन्मान निधी योजनेमधून शेतकऱ्यांना जी थेट आर्थिक मदत होत आहे त्यामुळे अल्प व सीमांत शेतकऱ्यांचा कर्जाचा भार कमी करण्यास व शेतीतील गुंता गुंतवणुकीतील चालना देण्यास मदत होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी सन्मान निधीमुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता लवकरच.
सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावर पन्नास कोटींचा भ्रष्टाचार. सध्या जर पाहायला गेलं तर सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावर पन्नास कोटींचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार झाला असल्याचे वृत्त सध्या समोर येत आहे. त्यानुसार आता पणन पणन मंत्र्यांकडून चौकशीचे आदेश जाहीर. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं, कृषी मंत्र्यांचा संसदेमध्ये दावा. सध्या पाहायला गेलं तर सध्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या दुप दुप्पट उत्पन्नाचं काय झालं असा प्रश्न उपस्थित करण्यामध्ये आला होता. यावर कृषी मंत्र्यांनी लेखी उत्तरामध्ये देशातील काही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढल्याचा दावा केला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ मिळत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. गाय म्हशीच्या दुधामध्ये दोन रुपयांची वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय असून गाय आणि म्हशीच्या दुधाच्या दरामध्ये आता तब्बल दोन रुपयांची वाढही करण्यामध्ये आली आहे. महत्त्वाची बातमी, बच्चू कडूंची अनोखी धुळवड. पाच किलोमीटर रस्त्यावर शेतकऱ्यांच्या मागण्या रंगाने लिहिल्या, सरकारचा केला जाहीर निषेध. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या विरुद्ध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी आंदोलन सुरू केले असून तब्बल पाच किलोमीटर रस्त्यावर शेतकऱ्यांच्या मागण्या लिहिल्या. शेतकरी हितासाठी शासन सदैव कार्यतत्पर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकरी समृद्ध झाला पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून शेतकऱ्यांसाठी आता शासन सदैव कार्यतत्पर असल्याचे सध्या बोलले जात असल्याचे चित्र आहे. बळीराजाची वाट होणार मोकळी, आता पाणंद रस्ते पूर्ण करण्याचे आले आदेश, शेतकऱ्यांना मिळणार काही प्रमाणामध्ये दिलासा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.